सर आज तुम्ही तर तुम्ही अजित पवार गटा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस आहात प्रदेशचे आणि आज तुम्ही अजित शरद पवारांची वाय बी चव्हाण येथे भेट घेतली त्यांच्यासोबत तुमची बैठक झाली खरंतर रावेर लोकसभा मतदारसंघाच्या आढावा बैठक जी आहे थोड्याच वेळात पार पडली तुम्ही देखील रावेर मधन इच्छुक आहात काय तुमची पहिली प्रतिक्रिया गेल्या एक दोन दिवसापासून मला या संदर्भात निरोप आलेला होता बोलवणं आलेलं होतं आणि त्यासाठी मी या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांची भेट घेतली खरं तर महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपल्याला सन्मानाने जर कुठे वागणूक मिळत असेल आणि ज्या ठिकाणी आपल्याला सन्मान मिळत असतो त्या ठिकाणी आपण सन्मान स्वीकारला पाहिजे आणि म्हणून ज्या म्हणजे माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला जी विचारणा झाली होती जे बोलवणं आलं होतं त्याच्यामुळं मी त्यांचे आभार मानायला या ठिकाणी आलेलो होतो मी आदरणीय साहेबांची सकाळी सदिच्छा भेट घेतली दुपारी आदरणीय साहेबांशी सविस्तर चर्चा झाली मी त्यांचे आभार मानले त्यांच्यासह अनेक प्रदेशच्या पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानले परंतु जे काय आपण उमेदवारच्या संदर्भात या ठिकाणी चर्चा झालेली होती मी उमेदवारीच्या संदर्भात अजिबात या ठिकाणी आलेलो नव्हतो उमेदवारी हा विषय अजिबात नाही मी आदरणीय पवार साहेबांचे आभार मानायला आणि सदिच्छा भेट घ्यायला या ठिकाणी आलेलो होतो खरं <campelli> तर बजरंग सोनावणे असतील त्या निलेश लंके असतील हे अजित पवारांना सोडचिती देत शरद पवारांच्या गटात सामील होताना पाहायला मिळतात येत्या काळात तुमचा देखील तसाच निर्णय असणार का ज्या पद्धतीने निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती महायुती महायुतीकडनं तुमच्या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये रक्षा खडसे यांना उमेदवारी दिलेली आहे तर महा महाविकास आघाडीचा अद्यापही राष्ट्रवादी पक्षाचा अजूनही कोणी उमेदवार घोषित केलेला आहे त्यामुळे जर तुमच्याकडं निवडणुकीच्या संदर्भात विचार विचारणा केली पक्षाकडून शरद पवारांचा तर तुम्ही निवडणूक लढण्यास इच्छुक आहात का मी उमेदवारी हा विषय माझा अजिबात नाही आहे मी गेल्या मागच्या कालखंडामध्ये अजितदादांच्या सोबत गेलेलो होतो अजितदादांच्या सोबत आहे आणि अजितदादांच्या सोबत राहील हा माझा ठाम निर्णय आहे या ठिकाणी सन्मानपूर्वक मला विचारणा झालेली होती मला बोलवण्यात आलेलं होतं म्हणून मी या ठिकाणी सदिच्छा भेट घेतलेली आहे आणि साहेबांचे मी साहेबांसह इतर नेत्यांचे आभार मानलेला आहे तुम्ही म्हणाल की सन्मान सन्मान सन्मानपूर्वक बोलवलं आहे तिकडे सन्मान मिळत नाही सन्मानपूर्वक म्हणजे ज्या अर्थी मी त्या गटामध्ये काम करत असताना अजितदाच्या सोबत काम करत असताना मला विचारणा केली जाते त्या अर्थी ही महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपण त्याचं पालन करून आपण त्यांची भेट घेणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि म्हणून मी आज आदरणीय पवार साहेबांचं इतर नेत्यांची भेट घेतलेली मी मगाशी कालही मी सांगितलेलं होतं की मी अजितदादांचा कट्टर कार्यकर्ता आहे अजितदादांचा कट्टर समर्थक आहे मी अजितदाच्या सोबत आहे होतो आणि राहील महाविकास आघाडीच्या रावेर मतदारसंघाच्या आढावा बैठकीत तुम्ही होता परंतु त्या ठिकाणी महायुतीकडनं महा, महा भाजपाचा उमेदवार दिलेला आहे आगामी काळात तुम्ही शरद पवार गटांचं काम करणार की अजितदादा पवार गटाचं काम महाविकास आघाडीची ज्या वेळेस बैठक झाली त्यावेळेस मी त्या बैठकीमध्ये नव्हतो मी त्या बैठकीच्या अगोदर माझी भेट झालेली होती आणि बैठकीच्या नंतर भेट झाली त्याच्यामुळे बैठकीचा आणि माझा अजिबात संबंध नाही <laughs> नाही मला जे ज्या पद्धतीने विचारणा झालेली होती बोलवण्यात आलेलं होतं एक सर जे दादा आपण जे उमेदवारच्या संदर्भात असेल किंवा काही विषय असेल ते विचार यस विचार मला बोलवण्यात आलेलं होतं मी त्या संदर्भात भूमिका स्पष्ट केली आणि मी त्यांचे आभार मानले okay. ओके